श्री गणेशाय नमः. नमस्कार, मी पूजा, Shivashree's cornerमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खव्याचे मोदक गणेशोत्सव स्पेशल. आणि त्या पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक आणि शेअर केलं नसेल तर नक्की करा.
आज आपण बनवणार आहोत गणेशोत्सव स्पेशल खव्याचे मोदक. तर लागणारं साहित्य बघूयात. इथे आहे पावशेर खवा, साखर आणि साजूक तूप. चला तर मग करायला घेऊयात. आपण खवा फ्राय करून घेऊयात. इथे मी कढई ऑलरेडी गरम करून घेतली होती थोडीशी. हे मंद आचेवरती आपण फ्राय करून घेऊयात, स्मॅश करून. अशा प्रकारे हा खवा आपण स्मॅश करून घेतलेला आहे. मंद आचेवरती त्याला आपण हळूहळू त्यातलं पाणी काढून घेऊयात, म्हणजे तो सुका होईल. आपला खवा आता छान परतून झाला इथे. आता आपण इथे ऍड करूया त्याच्यामध्ये साखर. इथे मी पावशेर खवा घेतला होता, त्याला मी पाऊण वाटी साखर घालणार आहे आणि परत ते एकजीव करून घेणार आहे. छान असं हलवून घ्यायचंय एकजीव करून. आपली साखर आता छान खव्यामध्ये मिक्स झाली आणि हे मिश्रण असं पातळ झालेलं आहे. तर हे छान असं तीन चार मिनिटं मंद आचेवरती परतवून घ्यायचंय आपल्याला. अशा प्रकारे हे मिश्रण आपलं परतून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही, थोडं थोडं हे घट्ट होत चाललेलं आहे. आता हे मिश्रण थंड होऊन थंड करून घ्यायचंय, जेणेकरून आपल्याला त्याचे मोदक करता येतील. हे मिश्रण मी आता अर्धा तास फ्रीजला ठेवून थंड करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे हे झालेलं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचंय, एकत्र त्याचा गोळा मळून घ्यायचा आपल्याला. हे मिश्रण मी सगळं एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण ह्या मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घेऊयात, कारण आपण पहिलाच मोदक करतो ना त्याच्यामध्ये, म्हणून म्हणजे ते चिटकून बसणार नाही. नंतरच्या ह्याला लावण्याची गरज नाहीये, पहिल्या ह्यालाच आपण लावून घेऊयात. इथं मी केसरची काडी त्याला लावणार आहे. अशा प्रकारे मी इथे केसरची काडी लावून घेतलेली आहे. आणि इथे हे थोडंसं ती केसरची काडी हलू नये म्हणून मी सारण लावून घेतेय. आणि हा साचा बंद करून असं याच्यामध्ये हे सारण भरून घेते. असं हे साईडचं बाजूचं राहिलेलं आलेलं सारण सगळं हाताने काढून घ्यायचंय. व्यवस्थित साचा बंद करून अशा प्रकारे मी व्यवस्थित हे पॅक बंद करून घेतलेलं आहे. आता आपण ओपन करून बघूयात. थोडासा हात तेलकट झाल्यामुळे ते ओपन व्हायला त्रास होतोय, पण झालेला आहे. अशा प्रकारे मस्त आपला मोदक तयार. हे जे बाजूचं आहे ते असं हाताने काढून घ्यायचंय. हे बघा आपली केसर काडी किती सुंदर दिसतीये. ओके, अशा प्रकारे मोदक बनवून इथे आपले रेडी आहेत. मी माझ्या बाप्पासाठी घरी मोदक बनवले, तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब आणि लाईक शेअर केलं नसेल तर नक्की करा. Thank you.